गोव्यात पहिल्यांदाच फिरण्यासाठी आलेल्या दिल्लीच्या एका कुटुंबातील चार जणांचा बर्च बाय रोमिओ लेनमधील अग्निकांडात मृत्यू झाला होता. दिल्लीच्या भाजप सरकारनं याची दखल घेऊन मृतांच्या कुटुंबाला 40 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी 4 दिवसांपूर्वीच ही मदत कुटुंबाकडे सुपूर्द केली. यावेळी कॅबिनेट मंत्री कपिल मिश्रा सोबत होते. 7 डिसेंबर 2025 रोजी हडपड येथील बर्च बाय रोमिओ लेन या बेकायदेशीर क्लबमध्ये मध्यरात्री पार्टी रंगात आली होती. विदेशी नर्तिका बेली डान्सवर थिरकत असताना तिच्या डोक्यावरील विद्युत उपकरणानं पेट घेतला आणि भयंकर आगीचा भडका उडाला. यामध्ये हॉटेलचे 21 कर्मचारी आणि दिल्लीचे 4 पर्यटक यांचा मृत्यू झाला होता. यात 42 वर्षीय विनोद कुमार, 42 वर्षीय अनिता जोशी, 41 वर्षीय सरोज जोशी आणि 44 वर्षीय कमला जोशी यांचा समावेश होता. हे सगळे एकाच कुटुंबातील होते. हे कुटुंब पहिल्यांदाच goa फिरण्यासाठी आलं होतं. घटनेनंतर क्लबचे मालक सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा थायलंडला पळाले होते. नंतर इंटरपोलच्या मदतीनं त्यांना गोव्यात आणण्यात आलं होतं. तेव्हापासून ते गोव्याच्या तुरुंगाची हवा खात आहेत. दरम्यान दिल्लीच्या कुटुंबातील चौघेजण मृत्युमुखी पडल्यानं जोशी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. याची दखल घेऊन दिल्ली सरकारनं प्रत्येकी 10 लाख रुपये अशा प्रकारे 40 लाख रुपयांची मदत या कुटुंबाला दिली आहे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.